नेहमी जे पाहिलेले आहे वुडनचे पोळपाट, ॲल्युमिनियम पोळपाट, मार्बलचे पोळपाट, तसेच आता हे फर्स्ट टाइम झालेलं आहे इंट्रोड्यूस पितळेचे पोळपाट.
मार्बलचे. हां, हे बघा असं आहे. तर ह्याच्याबद्दल खूप कमेंट आलेल्या, पितळेचा पोळपाट दाखवा, तर त्यासाठी मी खास हा व्हिडिओ केलेला आहे.
हां,
आणि लाटणी ना व्यवस्थित हेवी आहे.
आता पूर्ण त्याला हे बारीक बारीक वर्क पण त्याच्यावर केलेलं आहे आणि मॅट फिनिश आणि ग्लॉसी फिनिशमध्ये याला बनवलं
तर हो, कार्विंग केले. हां, कारण रेंज सांगा.
आहे. हे पडेल तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 1850 ते 1900च्या मध्ये.
1850 ते 1900. नेक्स्ट आपण बघतोय तवा बघतोय. तर हा पितळेचा तवा आहे आणि व्यवस्थित हेवी गेजचा आहे. तर आता हा बघा, हा आहे बिना हँडलवाला आणि हा आहे हँडलवाला. तर सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
जसं आपण ॲल्युमिनियम तवे पाहतो, ॲल्युमिनियमचे नॉनस्टिक तवे, तसेच हे युनिक पितळाचे तवे हेवी गेजमध्ये बनवलेले आहे.
हां हां, हो, हेवी गेज आहे. बघा सरांनी शिकवलंय गेज अशी ओळखायची इथून.
हा तुम्ही स्वतः एकदम, हां, एकदम हेवी गेजमध्ये ग्लॉसीवर पूर्ण असे मॅट फिनिश रिंग बनवली आहे सर्व.
हां, तर सर हे ऑइल वगैरे टाकल्यानंतर काय याला प्रॉब्लेम नाही?
काही प्रॉब्लेम नाही येणार, थोडे मॅट होईल कारण की आता हे ग्लॉसी आहे ना, यूज जसं तुम्ही यूज केलं की थोडे मॅट होईल, पण क्वालिटी तसेच राहणार.
हां, यूज करत जाणार तसं. अच्छा, आणि हा हँडलवाला तवा आहे, याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे हॅमर्डमध्ये बनवलं आहे, मठार
हो, हे बघा मठार. तर हा हँडलवाला आहे, हा बिना हँडलवाला आहे.
विदाऊट हँडल, दोन्ही ब्रासेस आहे, दोन्ही हेवी क्वालिटी आहे.
तर हां, तर सर ह्याची साधारण प्राईस सांगा ना ह्याची आणि ह्याची.
हे 2850 त्याची किंमत आहे.
हां,
डिस्काउंट करून तुम्हाला 2200 ते 2500मध्ये हे येऊन जाईल.
2200 ते 2500. आणि याची
आणि हे 2350 त्याची किंमत आहे. तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 1900, 1800, 1900पर्यंत हे येऊन जाईल.
येऊन जाईल.
डिपेंड ऑन त्याच्यामध्ये पण सायझेस आहे, लहान, मोठी, मीडियम सायझेस आहे.
अच्छा, ओके. बघतोय मसाला डब्बा. तर ना चौकोनी मसाला डब्बा आहे आणि तसंच ना राऊंड शेपमध्ये पण मसाला डब्बा आहे आणि त्याला ना असं हे आहे वर. तर आपण हा बघूया. तर सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
जसं आपण मसाला डबा पाहतो स्टीलचे, तसेच हे ब्रासमध्ये हॅमर्ड केलेले स्क्वेअर मसाला बॉक्स, स्पाइस बॉक्स म्हणतात त्याला.
हां, ओके. अच्छा,
आणि याला ब्रासची वाटी आणि आतमध्ये हे कलई केलेली आहे पूर्ण, तर एकदम युनिक वाटतं.
ब्रासचीच वाटी आहे. हां, बरोबर, युनिक आहे. आणि हा गोल मसाला डब्बा आहे.
हां, हे लहान मसाला डबा एकदम गोल हँडी आहे एकदम.
हां
आणि जे आपले व्हॅल्युएबल असतात स्पायसेस असतात, केसर किंवा असं पण त्याला एकदम जे हा त्याला आपण टाकायला हे खूप बेस्ट आहे.
हां, केसर वगैरे आणि स्पून पण आहे. हां, हो, बेस्ट आहे हा डब्बा. तर सर ह्याची साधारण प्राइस काय?
हे पडेल तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 2200 ते 2500 आसपास आणि हे पडेल तुम्हाला 1700 ते 1800च्या आसपास.
अच्छा, आणि हा वाला? अच्छा. तर सर मला ना एक कमेंट आलेली की आपण मागे बघा पितळेच्या कुकरचा व्हिडिओ केलेला, तर त्याच्यामधले ते डब्बे जे आहेत आतमध्ये ठेवायचे ते पण पितळेचे मिळतील का?
आज ते डबे पितळेचे नाही भेटणार, ते तुम्हाला स्टीलचेच घ्यावे लागेल.
नाही मिळणार. आणि मग समजा एखाद्या कस्टमरची रिक्वायरमेंट असेल, तुम्ही अवेलेबल कराल ना?
ते आम्ही मग अरेंज करू तसं. हां,
ओके. मग तुम्हाला जर कोणाचा आला फोन वगैरे तर तसं सांगा, हां, अरेंज करून द्या.
करू आम्ही अरेंज करू. हां,
तर नेक्स्ट बघतो आहोत पितळेचा पानपुडा बघतोय. तर हा म्हणजे ना ॲक्च्युली हा ज्या लोकांना यूज करायची सवय असते ना, तो साधा कुठला घेऊच शकत नाही, बरोबर ना सर?
बरोबर.
म्हणजे जे हा यूज करणार ना तो दुसरा घेणार नाही. तर प्लीज सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हे आपला पानदान आहे जे स्टीलचा असतो, त्याच्यामध्ये पितळेचं बनवलेला आहे.
हां, अच्छा. हे बघा, तर असे ना याला खण आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये जे काय तुम्ही ठेवाल ना ते सांडायला नको, विस्कटायला नको.
हां,
हे बघा, हे असं निघतं पण. हे बघा, आणि खाली पानसाठी आहे ना सर?
हां.
हा जो आहे ना पान ठेवायला आहे असं आहे. तर हे बघा, असा हा पूर्ण ओव्हरऑल पितळेचा पानपुडा. सर, याची साधारण काय प्राइस आहे?
हे पडेल तुम्हाला अप्रॉक्सिमेटली 2200 ते 2500च्या डिस्काउंट होऊन जाईल त्याच्यामध्ये.
अच्छा, डिस्काउंट होईल ना? थोडासा वेगळ्या शेपमध्ये पण आपल्याला इथे मिळून जाईल. तर हे बघा, हा असा ओपन होतो, त्याला असं झाकण असतं. बघा, असं ओपन करून मग आतमध्ये डब्बे आहेत सगळ्या आणि प्रत्येक डब्बीला अशी झाकणं आहेत की आतलं काय सांडायला नको आणि खाली पानं ठेवायला आहे. तर असा हा ओव्हरऑल आहे. तर याची काय प्राइस आहे सर साधारण?
हे याची MRP 3500 आहे आणि तुम्हाला डिस्काउंट करून 3200 3000पर्यंत येऊन जाईल.
अच्छा, ओके. तर ह्याची 3500 आहे आणि आहे पण एवढाच अँटिक. ते बघा, आणि व्यवस्थित मजबूत आहे. जे जुनी म्हातारी लोक असे त्यांच्याकडे असे असायचे. पितळेच्या कपबशा बघतोय. हे बघा, तर ना ह्याचं काय सेट पण मिळू शकतो. जर सर, जर कोणाला 10-12 असं पाहिजे तर तुम्ही.
तुम्हाला 6 पाहिजे, 6 पण मिळेल. आता हे जे आहे हे सिंगल सिंगल पीसेस सेट आहे.
अच्छा, हे बघा, खूप सुंदर कन्सेप्ट आहे. आणि सर, ह्याच्यावर काय कार्विंग केलेलं आहे हे?
हे बारीक बारीक कार्विंग केलेली आहे.
अच्छा, कार्विंग केलंय.
मीनाकारी वर्क नाही आहे, पण नॉर्मल एकदम बारीक कार्विंग केलेली आहे.
ओके. तर हे बघा, अशा कपबशा आहेत. तर सर, ह्याची साधारण सिंगलची प्राइस सांगा ना.
हे सिंगलची प्राईस अप्रॉक्सिमेटली 550 ते 600पर्यंत तुम्हाला हे एक सेट पडेल.
बाप, ओके. पण हे खूप रॉयल आणि शाही वाटतं आणि हे टिकतात पण तशाच.
हां हां
आणि सर, ह्याचं मोड केलं तरी पण किमतीत एवढा काय फरक होत नाही ना?
हां, मोड केलं तर तुम्हाला म्हणजे मॅक्झिमम व्हॅल्यू होईल त्याची.
मॅक्झिमम व्हॅल्यू, हां, व्हॅल्यू येणारच.
हां, म्हणजे असं नाही की ते स्क्रॅपला जाणार, पण काही तर त्याची व्हॅल्यू येणारच म्हणजे. हो,
त्याच्यामुळे पितळेची भांडी म्हणजे घेतली तरी पण त्यामध्ये आपलं नुकसान काहीच नसतं. ते मोडमध्ये जातात व्यवस्थित.
तुम्हाला कधी पण तुम्ही जेव्हा त्याला स्क्रॅपमध्ये देणार तेव्हा तुम्हाला त्याची व्हॅल्यू येणारच.
येणारच. म्हणजे ही वाया कधीच नाही जाणार की पैसे गेले.
कधी नाही. धातू ही वस्तू कधी वाया जातच नाही.
हां, ते बघा, तर आता पितळेच्या कपबशा बघितल्या आपण आणि हांडी बघतोय. सर, ह्या हांडीबद्दल थोडं सांगा.
आपण जे नॉर्मल स्टीलची अंडी पाहतो, पूर्ण स्टील टाईपची, त्याच्यामध्ये जी पितळेसारखी दिसणारी पण PVD coat केलेला आहे याला.
हां, अच्छा, म्हणजे बाहेरून कोटिंग पितळेची आहे.
बाहेरून अशी पितलसारखे कोट दिसते आणि हे निघणार पण नाही कधीच, असंच असंच राहणार आहे.
ओके. सर, मग आता ही एवढी मिनी हांडी आहे, ही गरम करू शकतो आपण इन?
हां, तुम्ही त्याला हां, कुक अँड सर्व आहे. तुम्ही त्याचं कुकिंग पण करू शकता आणि तुम्हाला सर्विंगला पण ते कामाला येईल.
ओके. आणि सर पण. ओके, खूप सुंदर आहे. हे बघा, या पितळेची हांडी आहे, मिनी हांडी आहे. तसंच यांच्याकडे ना खूप युनिक म्हणजे ना तुपाचं आहे, तुपाचं भांडं आहे पितळेचं. सर, याच्याबद्दल थोडं सांगा ना.
हां, आपण जे नॉर्मल स्टीलचे वगैरे तुपाचे पॉट पाहतो,
हां, हे बघा, असा स्पून आहे,
तसंच हे युनिक पितळेचा घी पॉट आणि त्याला कलई पण केलेली आहे आतमध्ये.
घी पॉट आहे, केलेली आहे, करून दिलेली ऑलरेडी.
हां,
तर सर, ह्याची काय साधारण प्राइस आहे?
हे पडेल तुम्हाला 750 ते 800च्या आसपास.
आणि हे वालं हांडी?
हे 350 400च्या पण.
350-400. ओके, खूप छान आहे.
ती बघतोय तर ही ना खूप युनिक आहे. तर सर या वाटीबद्दल थोडं सांगा.
आपल्या जे स्टीलची वाटी पाहतो तशीच ही ब्रासची, प्युअर ब्रासची वाटी आणि पुन्हा त्याला हे लायनिंग पुन्हा त्याला दिलेली आहे, म्हणजे युनिक वाटते एकदम आणि हेवी गेजमध्ये आहे.
हां, तर हे बघ मठार वगैरे बघतो पण खूप, हां, खूप सुंदर कार्विंग केले. हां, तर ही बघा अशा वाट्या आहेत. तर सर याचा असं समजा सेट घेतला, 12चा सेट वगैरे तर करून मिळेल का?
हां, मिळून जाईल, सेट मिळून जाईल तुम्हाला.
मिळेल ना?
हां,
हां, तर कोणाला असा वाट्यांचा सेट घ्यायचा असेल तर ही सिंगल कितीला आहे?
ही सिंगल पाहिजे सिंगल मिळेल, सेट पाहिजे 350-400च्या आसपास ही सिंगल पडते, हेवी गेज तर कमी होऊन जाईल.
एक एक. आणि जर जास्त क्वांटिटीमध्ये घेतलं तर डिस्काउंट होईल, तर घेऊ शकता तुम्ही. प्रत्येक अशी जी हवी ती पितळेची भांडी तुम्हाला या शॉपमध्ये अवेलेबल होणार. म्हणजे मी तुम्हाला दाखवते बघा, पितळेच्या अशा टाक्या आहेत, ग्लासं आहेत, बाटल्या आहेत, वाट्या, म्हणजे तुम्हाला ज्या वस्तूची रिक्वायरमेंट असेल ना त्या सगळ्या वस्तू या शॉपमध्ये अवेलेबल आहेत. तर हे बघा, स्टीलची भांडी अवेलेबल होतील, गॅसच्या शेगड्या झाल्या, किचन अप्लायन्सेस झाले, तवे झाले, प्रत्येक एक मेटलचे तुम्हाला ही भांडी या शॉपमध्ये अवेलेबल होतील. तर सर या शॉपमध्ये यायचं कसं, इथला प्रॉपर ॲड्रेस सांगा.
शॉप आपला आहे कल्याणला आलेला आहे. लँडमार्क इकडे आहे आचार्य अत्रे रंगमंच. तुम्ही थोडा अजून पुढे आलात तर कल्याण महिला मंडळ किंवा विष्णू मंदिर समोरच आपलं दुकान आहे, प्रभात किचन.
विष्णू मंदिर समोर.
पूर्ण भांड्यांचा मार्केट आहे.
हां, आणि आपल्या शॉपचं टायमिंग काय असतं सर?
10:30 ते 9 वाजेपर्यंत आणि मंगळवारी बंद असतं.
आणि कुठल्या दिवशी बंद असतो आपलं शॉप?
मंगळवारी बंद असतं.
मंगळवारी बंद असतो. ओके. आता पितळेचं केटली आहे ही पितळेची.
केटल आहे. हां हां, याच्यात कसं अजून कलई वगैरे पण केलेलं आहे आणि एकदम युनिक आणि हेवी क्वालिटी आपण बनवलेलं आता.
सर ह्याच्याबद्दल थोडं सांगा. हां हां
आणि याच्यात कसं 2-3 साईज आहे, मीडियम साईज आहे, याच्यात छोटी पाहिजे छोटी पण आहे आणि मोठी.
हां हां. अच्छा, म्हणजे बघा याचा सेट पण मिळेल तुम्हाला, असा कप बशी आणि चहाचं केटल आहे.
हां, आता आपण केटल, हां, आता आपण सेट पाहिजे तर कंप्लीट आपल्याकडे सेट पण आहे.
हां, हे बघा, वाव, खूप सुंदर. टिफिन पण आहेत, पितळेचे टिफिन आहेत हे, छोटा आणि मोठा अशी साईज आहेत.
हां,
तर याच्यामध्ये डब्बे ठेवू शकतो ना सर? डब्बे किती आहेत त्याच्यामध्ये?
डबे हे 3 डब्याचे आहे आणि हे मीडियम साईज आहे.
हां हां.
आतून याला पण कलर वगैरे केलेला आहे व्यवस्थित आणि क्वालिटी एकदम हेवी आहे.
अच्छा, हां, हेवी आहे हो.
हां,
तसंच मोठा पण आहे,
सेम याच्यातलं मोठी साईज आहे.
तर असं लॉक असतं त्याला.
हां, आणि हे कसं स्पून पण असतं त्याला.
म्हणजे लॉक प्लस स्पून आहे का?
स्पून हो,
आणि असं आतमध्ये टिफिन आहे.
टिफिन. हो, हे 3 मोठे मोठे साईजचे 3.
वाव, खूप सुंदर. हां हां. तर ह्याची प्राइस काय साधारण सर?
हा, याची प्राईस आहे समजा हे 2200 रुपयाला आहे आणि हा 2500 रुपयाला आहे.
हां, अच्छा, खूप सुंदर इथे व्हरायटी आहे भांड्यांची.